नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज वाळकी या ठिकाणी आला होता आपण. स्क्रीनवर ऍड्रेस दिलाय. संभाजी घुसळे यांच्याकडे ह्या गायी आहेत, बरोबर भाऊ?
हा बरोबर ना.
किती आहेत आज गाय आपल्याकडे?
आपल्याकडे आज नऊ गाय इथं.
नऊ गाय आहेत.
हम्म.
त्या गायचं काय होईल?
त्या गायचे नव्वद हजार रुपये सांगितले.
नव्वद हजार. क्वालिटीचं काय आहे गायचं?
प्युअर क्वालिटीची गाय आहे, व शेंड प्युअर आहे, माथा प्युअर आहे.
हा.
तिला पंचवीस दिवस टाइम आहे. तिला अठरा लिटरची गॅरंटी याची.
हा, अठरा लिटरची प्युअर गॅरंटी देत आहे.
हो, अठरा लिटरची गॅरंटी.
मित्रांनो, तुम्हाला जर गॅरंटीची गाय खरेदी करायची असेल तर दुधाची, तर यांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. तुमचा नंबर सांगा भाऊ.
चौऱ्याऐंशी शेहेचाळीस चोवीस अठ्ठेचाळीस त्रेचाळीस.
चालतंय. अजून कोणती गाय आहे दुसरी?
या गाय इथं या.
हा, हिचं काय सांगितलं?
तिचे साठ हजार रुपये सांगितले.
साठ हजार सांगितले.
दुसऱ्या वेताला व्यायला आहे.
हा,
हा, तिच्या दहा लिटरची गॅरंटीची
दहा लिटरची पूर्णतः गॅरंटी.
गॅरंटी. हा,
ओके दादा, हिचे काय सांगितले भाऊ?
ती सत्तर हजार रुपये सांगितले.
सत्तर हजार सांगितले. व्यवहारात बसल्यावर कमी होईल.
हा, कमी होते, दोन पाच हजार रुपये कमी होते ना.
हा, दुधाची काय गॅरंटी राहील?
तिची बारा लिटरची गॅरंटी, फुल गॅरंटी बारा लिटरची.
फुल गॅरंटी देत आहे. हा, हिचं?
ही दुसऱ्या वेताला खाली आहे.
हा,
तिचे सत्तर हजार रुपये सांगितले. हे दोन पाच हजार रुपये कमी होतील बारा लिटरची गॅरंटीची.
व्यवहारात बसल्यावर कमी होणार.
हा, गॅरंटी प्युअर गिर गाय.
बारा लिटरची पूर्णतः गॅरंटी, प्युअर गिर गाई. मित्रांनो, ही काही खरेदी करायची असेल तर मालकांचा नंबर आपण स्क्रीनवर दिलाय, कॉन्टॅक्ट करू शकता. अशा पद्धतीची गाय आहे. पूर्णतः वशिंड वगैरे पहा, काशीचा आकार पहा, कास पहा. आणि हे गायचं काय सांगितलं भाऊ?
ऐकून त्या गायचे साठ हजार रुपये सांगितले.
साठ हजार सांगितले. व्यवहारात बसल्यावर कमी होईल, पंचावन्न हजारापर्यंत होईल.
कमी जास्त होईल ना. हा हा, पंचावन्न हजार फायनल किंमत तिची.
पाहता मित्रांनो, ही गाय तुम्हाला खरेदी करायची असेल तर मालकांचा नंबर दिलाय, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
पंधरा दिवस टाइम आहे.
ऍड्रेस सुद्धा आपण स्क्रीनवर दिलेला आहे. दुधाच काय होईल हिचं?
तिकडे पण बघा इकडे. ही दुधाला दहा लिटर आहे गॅरंटीची.
दहा लिटरची गॅरंटी देत आहे.
तिची चौदा लिटरची गॅरंटी.
चौदा लिटरची गॅरंटी तिची.
हम्म.
चालतंय. पाहता मित्रांनो, अशा पद्धतीच्या गायी खरेदीसाठी कॉन्टॅक्ट. भाऊ, या गायचं काय होईल?
तिचे पासष्ट हजार रुपये सांगितले.
पासष्ट हजार सांगितलं. दुधाचं काय?
ही दहा लिटरची गॅरंटीची, फुल गॅरंटी देतो.
दहा लिटरची फुल गॅरंटी देत आहे. वियालेल्या गायची गॅरंटी असतेच.
हा, वेळेला काय गॅरंटी असते, पिळून नाही दोन टाइम.
हा, किंमत काय होईल?
पासष्ट हजार रुपये सांगितले, थोडेफार कमी होईल त्यातून.
व्यवहारात बसल्यावर कमी होईल.
हो.
हा, त्या गायचं?
ही गाय आज सकाळी विली, खाली कारवड झाली.
हा, पाहताय मित्रांनो, काशेचा आकार गायचा आणि गायची क्वालिटी पहा.
आणि गरीब पण गाय आहे.
काय होईल तिचं?
दुसऱ्या वाताला आहे. तिचे पासष्ट हजार सांगितले,
पासष्ट हजार. व्यवहारात बसल्यावर कमी होईल.
कमी होईल जरा.
खाली काय गोरा आहे कालोड?
कालवड आहे खाली, प्युअर कालवड आहे रात्री.
कालोड आहे. हिला काय आहे?
तिला घोर आहे.
गोरा आहे का?
हा,
पाहता मित्रांनो, अशा क्वालिटीचे गाई आहेत. खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा.
दुसऱ्या व्यताला आहे.
हा भाऊ, काय सांगितलं हिचं?
सत्तर हजार सांगितले किंमत.
सत्तर हजार.
हम्म, खाली कमी जादा होईल.
व्यवहारात बसल्यावर कमी होणार.
खाली कालवड आहे.
खाली कालोड आहे का? दुधाचं काय राहील हिचं?
तिला बारा लिटरची गॅरंटी, फुल गॅरंटी.
बारा लिटरची फुल गॅरंटी देत आहे.
व्यवहारात बसल्यावर कमी होईल.
कमी होईल यावर बसलं.
चालतंय. मित्रांनो, अशा पद्धतीचे काही खरेदी करायचे असतील तर यांना कॉन्टॅक्ट करा. पाहताय अशा पद्धतीचे गाई आहे. आणि ही कालवडेन खाली ओके.
कारवडीच्या खाली पण कारवडी.
भाऊ, हिचं काय होईल?
तिचे पाच हजार रुपये सांगितले.
हा,
हिला खाली कारवडे, एक दहा दिवसाची व्यालेली ती.
दहा दिवसाची वेलेली.
हा, दहा दिवसाची व्यालेली.
सध्या दूध किती आहे?
दहा लिटर दूध सध्या.
दहा लिटरची फुल गॅरंटी देत आहे.
हा, गॅरंटी फुल, दोन टाइम पिळून न्यायची.
मित्रांनो, तुम्हाला ही गाय खरेदी करायची असेल तर मालकांचा नंबर स्क्रीनवर दिला आणि पूर्णतः गॅरंटी देतात दहा लिटर दुधाची.
खूप मोठ्या मापाचं काय आता.
हम्म मित्रांनो, तुम्हाला अशा गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. नंबर सांगा तुमचा.
चौऱ्याऐंशी शेहेचाळीस चोवीस अठ्ठेचाळीस त्रेचाळीस.
हा, दुसरा नंबर.
सत्त्याण्णव सहासष्ट अडुसष्ट तीस एक्कावन्न.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असतील तर पूर्णतः गॅरंटीच्या त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. मित्रांनो, तुम्हाला जर मोठ्या मापाच्या गाई खरेदी करायच्या असतील तर पाहताय अशा पद्धतीच्या, तर त्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. खूप मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडे उपलब्ध असतात. आणि मित्र मित्रांनो, आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिल्या त्या मीडियम रेंजच्या गाई होत्या आणि तुम्हाला टॉप क्वालिटीच्या गाई खरेदी करायच्या असतील त्यासुद्धा यांच्याकडे उपलब्ध आहेत. खरेदीसाठी त्यांचा नंबर आपण स्क्रीनवर दिला आहे, कॉन्टॅक्ट करा आणि अशा पद्धतीचे गाई खरेदी करा. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा. खूप गायी आहेत अजून पुढे. तुम्हाला खरेदी करायची असेल तर रेट वगैरे त्यांना चौकशी करण्यासाठी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि अशा क्वालिटीचे गाई खरेदी करू शकता. मित्रांनो, अशा मोठ्या गायी या लाखाच्या पुढेच जातात, त्यामुळे तुम्हाला खरेदी करायचं असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला जर लाखाच्या पुढे गाई खरेदी करायची असतील तर त्यांना टॉप क्वालिटीचं सुद्धा त्यांच्याकडे गाई उपलब्ध आहेत. कॉन्टॅक्ट करा आणि अशा मोठ्या मापाच्या गाईसुद्धा खरेदी करा. आणि काही शेतकऱ्यांना चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, साठ अशा रेंजमध्ये गाई हव्या असतात, त्यासुद्धा गाई त्यांच्याकडे उपलब्ध असतात. पण लाखाच्या पुढे गाई घेणार असाल अठरा लिटर, वीस लिटर, पंचवीस लिटर तरी त्यांच्याकडे उपलब्ध आहेत. कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्ही गाई खरेदी करू शकता.